अण्णाभाऊंच्या लेखणीची ताकद संयुक्त महाराष्ट्रासाठी कारणीभूत, प्रशांत मगदुम. बागिलगे डुक्करवाडी विद्यालयात पुण्यतिथी कार्यक्रम संपन्न. केवळ 1.5 दिवस शाळेत गेलेले अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखणीच्या आणि आवाजाच्या ताकदीने समाज प्रबोधन करत संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी जनजागृती केली. त्यांच्या साहित्याने समाज परिवर्तनाची दिशा दिली, असे प्रतिपादन प्रशांत मगदुम यांनी केले. डुक्करवाडी विद्यालयात अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी मुख्याध्यापक TV Patil यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर एमन शिवणगेकर यांनी प्रास्ताविक करत कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. प्रशांत मगदुम आपल्या भाषणात म्हणाले की अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखणीद्वारे जनतेच्या वेदना, आशा, आकांक्षा आणि असंतोष यांचे वास्तव चित्रण केले. माझी मैना गावाकडे राहिली हे गीत केवळ एका कामगाराच्या पत्नीची वेदना नाही, तर सीमा भागातील बेळगाव, कारवार यासारख्या मराठी भाषिक प्रदेशातील लोकांच्या ताटातुटीचं प्रतिनिधित्व करतं. त्यांनी पुढे सांगितले की शाहीर अमर शेख, शाहीर साबळे आणि अण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्र पिंजून काढत केवळ राजकीय नव्हे तर सांस्कृतिक पातळीवर संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती घडवून आणली. आपणही या थोर साहित्यिकांकडून प्रेरणा घेत आपली अभिव्यक्ती समाज परिवर्तनासाठी वापरली पाहिजे. कार्यक्रमाच्या शेवटी संस्कृती मंत्री श्रद्धा राऊत यांनी आभार प्रदर्शन केलं. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.